आपला छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि या संभाजी महाराजांचा एक अजोड ग्रंथ म्हणजे बुधभूषण. परंतु या संस्कृत भाषेतल्या बुधभूषणला सर्वसामान्य लोकांपर्यंत अद्यापही म्हणावे त्या प्रमाणात पोचता आले नाही. म्हणूनच आपण तुकोबा स्पीक्सच्या माध्यमातून संभाजी महाराजांचा बुधभूषण दर आठवड्याला दोन श्लोकांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत लोकांना समजणाऱ्या अशा शुद्ध मराठी भाषेमध्ये प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक 40 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपला जो आजचा भाग आहे हा भाग म्हणजे काकस. काक म्हणजे कावळा. कावळ्याला उद्देशून किंवा महाराजांनी कावळ्याला केंद्रस्थानी ठेवून जी काही श्लोकांची रचना केलेली आहे हे फक्त दोनच श्लोक आहे. अन्योक्ती कलशामध्ये महाराजांनी जो एक दडलेला मतितार्थ त्यांच्या लेखनाचा लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातला काकस्य म्हणजे कावळ्याला उद्देशून जे काही लेखन आहे ते आज आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण त्यांचे दोन श्लोक घेणार आहोत. तर काकस्यमधला आजचा पहिला श्लोक असा आहे. कृष्णं वपुर्हतु चुंबतु सत्फालानि रम्येषु संचरतु चूतवनांतारेषु पुंस्कोकिलस्य चरितानि करोतु कामं काकः कलध्वनी निवधि खलु काक यव. अशा पद्धतीनं शंभूराजे सांगतात की कृष्णम म्हणजे काळा, कृष्णम वपुर्हतु चुंबतु सत्फालानी, सत्फालानी म्हणजे चांगल्या फळांना चुंबन घेण्याचा, चांगली फळं खाण्याचा प्रयत्न करणारा आणि स्वतःचा रंग सुद्धा अगदी कोकिळाप्रमाणे काळा असणारा हा जो कावळा आहे, हा कावळा काय करतो आहे तर कोकिळेचं अनुकरण करत आहे. तिच्याप्रमाणे काळा रंग धारण केलेला आहे, तिच्याचप्रमाणे सुंदर सुंदर फळांना तो स्पर्श करत आहे, तो खाण्याचा प्रयत्न करत आहे, खातही आहे. त्याला काय व्हायचं आहे? कोकिळेसारखं व्हायचं आहे. पण पुढे महाराज सांगतात की रम्येषु संचरतु चूतवनांतरेषु, असा रमून गेलेला आहे. चूतवन म्हणजे आम्रवन, आंब्याच्या वनामध्ये हा मुक्तपणे विहार करत आहे. कुणाप्रमाणे? एखाद्या कोकिळेप्रमाणे. कोकिळेप्रमाणे आंब्याचे फळं खात आहे, दुसरेही फळं खात आहे, पण आम्रवृक्षांच्या जी काही थाटी आहे, आम्रवृक्षांची राई आहे, या राईमध्ये स्वच्छंदपणे मुक्तपणे हा कावळा काय करत आहे? विहार करत आहे.
कुणाप्रमाणे? अगदी कोकिळेप्रमाणे. कोकिलस्य चरितम चरितानी करोती कामम, म्हणजे जे जे काम पुरुष कोकिळा करते अगदी ती सर्व कामं करण्याचा प्रयत्न हा काय करत आहे? कावळा करत आहे. कशासाठी? कोकिळेप्रमाणे प्रेम मिळवण्यासाठी, कोकिळेप्रमाणे आदर मिळवण्यासाठी. पण कोकिळा जो तिला आदर आहे हा तिच्या रंगामुळे, हा फळांच्या खाण्यामुळे, इकडे तिकडे विहार करण्यामुळे नव्हे. तिचा जो आदर सन्मान आहे हा सन्मान कशामुळे आहे? तर तो सन्मान तिच्या सुंदर अशा आवाजामुळे आहे. मग हा कावळा तिच्यासारखं गाऊ शकतो का? काकः कलध्वनी निधी. अरे कावळ्या, हा कोकिळाचा जो आवाज आहे, हा जो कलकल असा सुंदर ध्वनी आहे, खलु काकयव, कावळ्याला तुला हा सुंदर आवाज काढता येईल का? शक्य आहे का तुला हा आवाज काढणं? अर्थातच नाही. म्हणजे आपण कोण आहोत, आपली क्षमता, आपली पात्रता काय आहे हे पाहूनच आपण वागलं पाहिजे. विनाकारण कुणाचं मोठेपणानं जर अनुकरण केलं आणि आपल्यामध्ये जर ती वहन करण्याची क्षमता नसेल तर आपलं काय होणार? हसं होणार. हा अन्योक्ती कलशामध्ये दडलेला हा शंभू महाराजांचा अर्थ आहे. म्हणजे कावळ्यानं कोकिळा व्हायचा प्रयत्न करायचा नाही. अर्थात कावळ्याचेही काही गुण आहेत, त्याच्यामध्येही काही वैशिष्ट्य आहेत. त्यानं त्याच्याच वैशिष्ट्यामध्ये काय केलं पाहिजे? आणखीन चांगुलपणा आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ना की कावळ्यानं कोकिळा होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा पद्धतीचा संदेश महाराजांनी या काकस्यच्या पहिल्या श्लोकातून आपल्याला दिलेला आहे. तर काकस्यचा दुसरा श्लोक, हा श्लोक असा आहे. पथि निपतितान् शून्यशे दृष्टा निरावराणाम दधित भूत घटान गर्वंधर समुद्वकंदर निज समुचिताश्चेष्टास्तास्ता विकार शतकुलो यदि न कुरुते काणम काकः कदानु करिष्यति. तर इथे कावळ्याला महाराज म्हणतात, हा कावळा कसा आहे? अगदी निपचितपणे पडलेला आहे, त्याला मारलेला आहे, थोडासा त्याच्यामध्ये प्राण शिल्लक आहे आणि तो डोळा उघडून आकाशाकडे पाहत. पहिल्या ओळीमध्येच महाराज त्याला त्याचं वर्णन करताना लिहितात की पथी निपती तान शून्य, म्हणजे रस्त्यावर निपचित पडलेल्या हे कावळ्या, दृष्टा निवारणान, तुझी दृष्टी जी आहे आता शून्यामध्ये गेलेली आहे, पण तू जरा विचार करायला पाहिजे, तर दृष्टीनं वागायला पाहिजे. का काय चुकलंय ह्या कावळ्याचं? दधित भूत घटान गर्वंधरः, म्हणजे दही घेऊन जाणाऱ्या या गर्वोन्मत्त आणि अतिशय स्वाभिमानी मानी अशा ह्या ज्या गवळणी दही घेऊन त्यांच्या खांद्यावर घेऊन चाललेल्या आहेत, समुद्वा कंदरह म्हणजे खांद्यावर त्यांचे घट घेऊन जाणाऱ्या या ज्या गवळणी आहेत, ह्या गवळणींना तू काय केलंस तर तुझ्या काव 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 आवाजानं, तुझ्या लीलेनं काय केलंस, तू त्यांना परेशान केलंस. नीच समुचिता चेष्टास्ताता म्हणजे तू विनाकारण त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलास. तुझ्या आवाजानं, तुझ्या इकडं तिकडं उडण्यानं तुला वाटलं की हे दही आपल्याला प्राप्त होईल, पण तुला ते प्राप्त झालं नाही. विकार म्हणजे वाईट वर्तन तू त्या गवळणींसोबत केलेलं आहेस. विकार शताकुलू, शेकडो तू विकार त्या ठिकाणी प्रदर्शित केलेस आणि त्या गवळणींना तू त्रास दिलास आणि म्हणून आज तुला असं निपचित पडण्याची वेळ आलेली आहे. यदि न कुरुते कानन काकहा, आणि तू जर असं केलं नसतंस तर हे कावळ्या कदानु करिष्यती, तू जर असा वागला नसतास, तू जर विनाकारण त्या गवळींना त्रास देण्याचा प्रयत्न केला नसतास तर आज तुझ्यावर ही मृत्यूसारखी भयानक वेळ तुझ्यावर आली नसती. म्हणजेच ह्या कावळ्याला काय केलं आहे, गवळणीने मारून टाकलेला, कारण तो काय करतो, त्यांना त्रास देतो. आवाज करून, लीला करून, कला करून किंवा मग त्यांचं दही चोरण्याचाही प्रयत्न तो कदाचित करत असावा, त्यामुळेच त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं. महाराज सांगतात की ह्या गवळणी ज्या चाललेल्या आहेत ह्या चांगल्या कामाला चाललेल्या आहेत, त्यामुळे कावळ्यासारख्या वाईट वृत्तीच्या लोकांनी चांगल्या कामामध्ये अडसर आणू नये. चांगली काम करणारी माणसे अंतःप्रेरणेने भरलेली असतात, अगदी त्यासाठी त्यांची कुठल्याही थराला जाण्याची तयारी असते. त्यामुळे जर कुणी चांगल्या कामामध्ये जर अडथळा आणला तर त्याचा विनाश अटळ आहे. त्यामुळे कावळा होण्यापेक्षा गवळणी होऊन चांगलं काम केलं पाहिजे. आणि जर तुम्ही कावळा झालात तर तुमचा कपाळ मोक्ष ठरलेला आहे. अन्योक्ती कलशातून महाराज आपल्याला हे समजून सांगत आहेत की आपण नेहमी चांगल्या कार्याला, सत्कार्याला सोबत असलं पाहिजे. या उलट जे कोणी चांगल्या कामामध्ये आडवे येतात त्यांची गत कुणासारखी होते तर या कावळ्यासारखी होते. त्यामुळे जर तुम्हाला कावळा व्हायचं नसेल, तुम्हाला गवळण व्हायचं असेल, म्हणजे चांगलं काम करणारे व्यक्ती व्हायचे असेल, तर आपण चांगल्या कामाला आड आलं नाही पाहिजे. त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा, पण जर मदत नाही करू शकले तर किमान त्यांना विरोध तरी केला नाही पाहिजे. जर तसं केलं तर कावळ्यासारखी आपली गत होऊ शकते. तर शंभूराजेंच्या या संदेशासोबत आपण या ठिकाणी थांबूया. भेटूया पुन्हा पुढच्या बुधवारी पुन्हा दोन नवीन श्लोकासह. पुढच्या भागामध्ये आपण बगळा म्हणजेच बकस्य म्हणजे बगळ्याला उद्देशून महाराजांनी जे लिखाण केलेलं आहे, जे श्लोक लिहिलेले आहेत, त्या श्लोकांची आपण चर्चा करणार आहोत. तर आज या ठिकाणी थांबूया. आपले पॉडकास्ट शंभूराजेंचा विचार, शंभूराजांचं साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया. भेटूया पुढच्या बुधवारी. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी. चरितानो करोति.